मित्रांनो, आज आपण पुणे नवी सांगवी ते जीवदानी कलेक्शनमध्ये आलो आहोत. आपले हे दादा यांच्याकडे आम्ही खरेदीसाठी आलो होतो. दिवाळी आणि दसरा तर नुकताच पार पडला, दिवाळी सुरू होते, दिवाळी तोंडावरती आहे. आणि आज हा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण असं की आपण ऑनलाईन शॉपिंग टाळून खरोखर प्रत्यक्षात दुकानात जाऊन शॉपिंगचा आनंद घेतला पाहिजे. तो जो फील आहे तो फील आपल्याला या ठिकाणी मिळतो. कपडे आपण बघू शकतो हाताने आणि ते बघून त्यानंतर आपण त्याची खरेदी करू शकतो. म्हणजे हा फील घेण्यासाठी खरं तर आपल्याला दुकानातच जावं लागतं. आपण अशा जे स्थानिक व्यापारी आहेत, मराठी व्यापारी आहेत, जे कापड दुकानदार आहेत त्यांच्याकडे खरेदी करूया. बऱ्याचदा काय होतं की फॅशनच्या नावाखाली आपण मोठे मोठे मॉल्स किंवा शहरं किंवा तालुका, जिल्हा या ठिकाणी आपण जातो. तर ते टाळून आपल्या ठिकाणी आपण जिथं राहतो त्या ठिकाणी जवळ जे श व्यापारी आहेत, स्थानिक व्यापारी, मराठी व्यापारी, त्यांच्याकडे आपल्याला गेलं पाहिजे, खरेदी केली पाहिजे. कारण ते लोक आपल्या भरोशावर त्यांनी धंदा टाकला आहे, दुकानं घेतलीत, कापड म्हणजे माल भरला आहे कपड्यांचा, मग ते कसं फेडणार? आणि आपले व्यापारी टिकले तर आपला समाज टिकणार आहे. आज ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ह्या परदेशी कंपन्या यांच्याकडे आपण खरेदी करू निश्चितपणे. जग जागतिकीकरणाप्र मध्ये आपल्याला राहिलं पाहिजे. L P G, liberalisation, privatisation आणि ग्लोबलायझेशन याच्यामध्ये आपला हा जो मातीचा मातीतले जे लोक आहेत आपल्या, त्यांचं काय, त्यांच्याकडे कोण खरेदी करणार? हां, मान्य आहे की तुम्हाला अजून चांगली भारी भारी क्वालिटी मिळते, इंटरनॅशनल लेवलचे ब्रँड्स मिळत आहेत, हे चांगली गोष्ट आहे, ते मिळायलाच पाहिजेत. पण आपल्या लोकांचं, आपल्या मातीतल्या आपल्या ब्रँडचं काय? आणि इंटरनॅशनल ब्रँड असला तरीसुद्धा तो काय आयुष्यभर टिकत नाही. पुढच्या दिवाळीला पुन्हा आपण नवीन खरेदी करणार आहे, सहा महिन्यानंतर आपण पुन्हा खरेदी करणार आहोत. तर दिवाळीच्या निमित्तानं मी आपणास एक विनंती करतो की यावेळी मात्र निश्चितपणे आपल्या म लोकांच्याकडे, मराठी लोकांच्याकडे खरेदी करा आणि आपले मराठी व्यापारी समृद्ध करा. जय जिजाऊ, जय शिवराय. आपलं स्वराज्य, आपले उद्योजक.